नमस्कार. थाळनेर पोलिसांची गांजा शेतीवर कारवाई, चौतीस लाखांचा गांजा जप्त, सहा आरोपींवर गुन्हा दाखल तर दोन आरोपी ताब्यात. जाणून घेऊया सविस्तर माहिती. थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना दिनांक वीस सप्टेंबर रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे थाळनेर पोलिसांनी एक पथक तयार करून बभळाजगाव शिवारात सोजापाडा जवळील डोंगरलगत असलेल्या वनजमिनीत प्रतिबंधित असलेल्या गांजा वनस्पतीची लागवड केलेली दिसून आली. यावेळी गेंदाराम झिपा पावरा व रूपसिंग भावसिंग पावरा यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या साथीदारांसह सदर वन जमिनीत गांजा लावल्याचे कबूल केले. यावेळी चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा नऊशे बहात्तर किलो वजनाचा गांजाची झाडे मिळून आल्याने ते पंचासमक्ष जप्त करण्यात आली. ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Shatrughan Patil, police sub inspector Samadhan Bhatewal, Harshal Patil, police head constable Bhushan Ramole, Raosaheb Patil, Umakant Wagh, police constable Kiran Sonawane, Dhanraj Malache, Mukesh Pawara यांच्यासह टीमने कारवाई केली. संपादक Yogesh Patil, Vande Bharat news update, Shirpur.
me A P I Shatrughan Patil. दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर.